इंद्रायणीचं पसायदान. चार सप्टेंबर. कॉमेडीचा कॉमन मॅन मुकरी. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. जीवनाच्या विविधतेतले धागे आणि त्रागे एकमेकांना खुलवत असतात. जगण्यासाठी हसणं, रडणं, चिडणं, ओरडणं, गरजणं, बरसणं, घाबरणं, घाबरवणं, कुढणं, झडणं, पडणं, धडपडणं सगळं काही लागतं. चिडण्याच्या पृष्ठभूमीवर ओरडण्याची आकृती खुलत असते. ओरडण्याच्या पृष्ठभूमीवर चिडण्याची आकृती खुलत असते. कधी हसणं पृष्ठभूमी आणि रडणं आकृती ठरतं, तर कधी रडणं पृष्ठभूमी आणि हसणं आकृती ठरतं. नुसतं हसून जगता येत नाही, नुसतं रडून मरता येत नाही. जगण्यासाठी हसणं आणि रडणं लागतं. मरण्यासाठीही हसणं आणि रडणं लागतं. या हसण्या रडण्यात जीवनाचं सातवं दर्शन असतं. ह्या सातव्या दर्शनाचा दार्शनिक प्रत्येकजण असतो. ह्या प्रत्येक दार्शनिकाला रडणं हे गोंदण वाटत असतं. अश्रू वाहून जातात, ते पुसता येतात, पण मिटवता येत नाहीत. हे रडण्याचं गोंदणही खुलवता येतं, मात्र त्यासाठी हसण्याचं कोंदण लागतं. हसणंही सगळ्यांच्या वाट्याला सारखंच येत असतं. कुणाच्या वाट्याला सातमजली हास्याची श्रीमंती येते, तर कुणाच्या ओठात मध्यमवर्गीय स्मित रुळतं. मध्यमवर्गीय स्मित प्रत्येक वेळी आता पुन्हा स्मित करायचं नाही मुळीच असा मध्यमवर्गीय ठाम निश्चय करत असतं. पण पुन्हा प्रत्येक वेळी मध्यमवर्गीय लकेर खुलवत ह्या लकेरीच्या पलीकडं जायचं नाही असा ठाम निश्चय करत असतं. कुणी हसावं की रडावं ह्याच्या सरासरीतच सगळं आयुष्य घालवतो. कुणाचा चेहरा अस्फुट हास्याचा शाश्वत लेणं घेऊन जातो, तर कुणाच्या चेहऱ्यावर हास्य मावळल्याच्या शाश्वत खुणा असतात. कुणाचं हास्य मखमली असतं, तर कुणाचं हास्य मलमली असतं. कुणाच्या हास्यात मखमलीत मलमल आणि मलमलीत मखमल गुंफलेली असते. कुणाच्या हास्यातून उद्यानं खुलतात, तर कुणाच्या हास्यातून चांदणं सांडतं. कुणाच्या हास्यात वात्सल्याचा निर्झर असतो, तर कुणाच्या हास्यात वडीलकीची जरब असते. कुणाच्या हास्यात निरागस शैशव असतं, तर कुणाच्या हास्यात वयात आलेला वसंत असतो. कुणाच्या हास्यात तृप्त पानगळ असते, तर कुणाच्या हास्यात मुक्त झालेली मुक्ती असते.
कुणाच्या हास्यात काटेरी वणं खुललेली असतात तर कुणाच्या हास्यात वेगळीच रहस्य दडलेली असतात. हास्य कसंही असलं तरी प्रत्येकजण हसरा असतो. प्रत्येकाच्या हसण्यात मूलतः विशुद्ध भाव असतो. ह्या विशुद्ध भावाला जागं करण्याचा, खुलवण्याचा खटाटोप माणसातले काही बहुरूपी करत असतात. त्यातले काही दारोदार हिंडतात, काही नाटकात रंगतात, काही पडदा गाजवतात. त्यातले काही कॉमेडी किंग असतात तर काही कॉमेडी कॉमन मॅन असतात. कॉमेडी कॉमन मॅन म्हणून मुकरीनं हिंदी सिनेमाचा पडदा चांगलाच गाजवला. त्याच्या वाटेला आलेल्या किंचित कॉमेडीच्या भूमिका त्यानं किंचित कॉमेडीच्या पलीकडे थोड्याही सरकू दिल्या नाहीत. किंचित कॉमेडीच्या कोंदणातच त्यानं किंचित कॉमेडीचं कोंदण खुलवलं. हास्याची मुसळधार बरसवणाऱ्या मोठमोठ्या ढगांच्या गर्दीत त्यानं आपली हास्याची रिमझिम झक्कास ठेवली. हास्याच्या धबधब्यासमोर त्यानं हास्याचं कारंजं थुईथुई नाचत राहिलं. किंचित कॉमेडीला अजरामर करणारा मुकरी चार सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णवला हे जग सोडून गेला. मुकरीची किंचित कॉमेडी सगळ्यांना सांगत असते, आयुष्यात सगळ्यांनीच वटवृक्ष व्हायचं नसतं. आयुष्यात सगळे वटवृक्ष होत नसतात. इतर वृक्षांनी स्वतःची तुलना वटवृक्षाबरोबर करून घेत स्वतःची सावली कमी करून घ्यायची नसते.